आपण हवा प्रदूषण, जलप्रदूषण याबद्दल तर नेहमीच ऐकतो, बरोबर? पण एक असंही प्रदूषण आहे जे दिसत नाही, पण आपल्या आरोग्यावर रोज परिणाम करतं. हो, मी बोलतोय ध्वनी प्रदूषणाबद्दल. चला तर मग आज याच अदृश्य धोक्याबद्दल जरा सविस्तर जाणून घेऊया. एक साधा प्रश्न आहे, आपल्या आजूबाजूला जो आवाज आहे तो खरंच किती धोकादायक आहे? म्हणजे बघा ना, रस्त्यावरचा तो हॉर्नचा कर्कश आवाज, शेजारी सुरू असलेलं बांधकाम, सणांच्या दिवशीचा डीजे, हे सगळं फक्त त्रासदायक आहे की यामागे काहीतरी गंभीर आहे? चला, याच प्रश्नाचं उत्तर शोधण्याचा प्रयत्न करूया.
बरं, मग सगळ्यात आधी हे समजून घेऊया की ध्वनी प्रदूषण म्हणजे नेमकं काय? म्हणजे कुठल्याही आवाजाला आपण प्रदूषण म्हणू शकतो का? आणि हे मोजतात कसं? किती आवाज आपल्यासाठी सुरक्षित आहे? या सगळ्याची उत्तरं पाहूया.
ध्वनी प्रदूषणाची व्याख्या तशी खूप सोपी आहे. असा कोणताही आवाज जो आपल्याला नकोसा वाटतो, त्रासदायक वाटतो आणि चुकीच्या वेळी किंवा चुकीच्या ठिकाणी येतो. म्हणजे बघा, दिवसा रस्त्यावरचा गोंगाट आपण सहन करतो, पण तोच आवाज मध्यरात्री आला तर आपल्या झोपेचं खोबरं होतं. त्यामुळे नको असलेला आवाज आणि चुकीची वेळ हे दोन शब्द इथे खूप महत्वाचे आहेत.
आता आवाजाची तीव्रता मोजण्यासाठी एक युनिट आहे, डेसिबल म्हणजे डीबी. आणि एक आकडा आहे जो आपण सगळ्यांनी लक्षात ठेवायला हवा, तो म्हणजे 65 डेसिबल. साधारणपणे एखाद्या ऑफिसमध्ये जेवढा आवाज असतो ना, तेवढा. आंतरराष्ट्रीय मानकानुसार याच्यावरचा कोणताही आवाज आपल्या आरोग्यासाठी हानिकारक ठरू शकतो. म्हणजे हीच आहे ती धोक्याची घंटा. ठीक आहे, तर 65 डेसिबल ही धोक्याची पातळी आहे हे आपल्याला कळलं. पण तुम्हाला ऐकून आश्चर्य वाटेल की आपले रोजच्या जगण्यातले आवाज ही पातळी किती सहज ओलांडतात. चला, एक नजर टाकूया, म्हणजे आपल्याला कळेल की नियम काय सांगतात आणि खरं वास्तव काय आहे.
जरा या तक्त्याकडे बघा. एका बाजूला आहे अगदी शांत कुजबूज, फक्त 20 ते 30 डेसिबेल. आणि दुसऱ्या बाजूला काय आहे? तर 120 डेसिबेलचा कानठळ्या बसवणारा मोटरसायकलचा आवाज किंवा 140 डेसिबेलवर उडणारं जेट विमान. विचार करा, या दोन्हींमध्ये केवढी मोठी तफावत आहे. आपल्या कानांना रोज काय काय सहन करावं लागत असेल याचा अंदाज येतोय ना?
आता जरा भारतातले नियम बघूया आणि हे ऐकून कदाचित धक्का बसेल. आपल्या घरांच्या आसपास म्हणजे निवासी क्षेत्रात दिवसा फक्त 55 डेसिबल आणि रात्री तर फक्त 45 डेसिबल आवाजाला परवानगी आहे. गंमत म्हणजे आपण जे नॉर्मल बोलतो ना, तोच आवाज 60 डेसिबलपर्यंत जातो. मग विचार करा, नियम कुठे आहेत आणि आपण कुठे आहोत.
आणि हो, काही ठिकाणांना तर खास संरक्षण दिलेलं आहे. त्यांना म्हणतात सायलेन्स झोन किंवा शांतता क्षेत्र. म्हणजे शाळा, कॉलेज, हॉस्पिटल्स. विचार करा, हॉस्पिटलमधल्या पेशंट्सना किंवा शाळेत शिकणाऱ्या मुलांना शांतता किती गरजेची असते. म्हणूनच अशा ठिकाणांच्या 100 मीटर परिसरात आवाजावर खूप कडक निर्बंध असतात.
प्रश्न असा आहे की एवढा सगळा आवाज येतो तरी कुठून? या प्रदूषणाची मूळ कारणं काय आहेत? चला, आता त्यावर एक नजर टाकूया.
खरं तर याची कारणं आपल्या अवतीभवतीच आहेत. रस्त्यावरची वाहनांची गर्दी बघा, सततचे हॉर्न, कारखान्यांमधल्या मशीनचा तो खडखडाट, शहरात कुठे ना कुठे सुरू असलेलं बांधकाम आणि हो, सण समारंभातले ते कानठळ्या बसवणारे डीजे आणि लाऊडस्पीकर कसे विसरता येतील? हे सगळं मिळून आपल्या शहरांना अक्षरशः गोंगाटाचं शहर बनवतंय.
पण हा सगळा गोंगाट फक्त त्रासदायक नाहीये, याचे आपल्या आयुष्यावर खूप गंभीर परिणाम होतात. चला आता बघूया की या आवाजामुळे आपलं नेमकं काय नुकसान होतंय. सगळ्यात पहिला आणि मोठा फटका बसतो तो आपल्या आरोग्याला. सततच्या आवाजामुळे हळूहळू ऐकू कमी यायला लागतं, ब्लड प्रेशर वाढतं, सतत चिडचिड, मानसिक ताण आणि रात्री झोप न लागण्याच्या समस्या सुरू होतात. म्हणजे एक प्रकारे हा आपल्या शरीरावर होणारा एक सायलेंट अटॅकच आहे.
फक्त आरोग्यच नाही, तर आपल्या सामाजिक जीवनावरही याचा परिणाम होतो. कधी झालंय का असं की गोंगाटामुळे समोरचा काय बोलतोय हेच कळलं नाही? एकमेकांशी संवादच नीट होत नाही. हॉस्पिटलमध्ये पेशंट्सना त्रास होतो, शाळेत मुलांचा अभ्यासात लक्ष लागत नाही, सगळीकडे अडथळेच अडथळे.
आणि एक गोष्ट आपण विसरून चालणार नाही, ह्या गोंगाटाचा त्रास फक्त माणसांनाच होतो असं नाही. विचार करा त्या पक्ष्यांबद्दल जे ह्या आवाजामुळे गोंधळून जातात, आपलं घरटं सोडून स्थलांतर करतात, किंवा जंगलातल्या प्राण्यांबद्दल ज्यांचं आयुष्यच विस्कळीत होतं. म्हणजे हा आवाज अख्ख्या पर्यावरणाची शांतता भंग करतोय.
पण एक चांगली गोष्ट ही आहे की ही समस्या जरी गंभीर असली तरी त्यावर उपाय आहेत. चला आता आपण यावर नियंत्रण कसं मिळवायचं याबद्दल बोलूया.
यावरचे उपाय खरं तर सोपे पण खूप प्रभावी आहेत. म्हणजे बघा, वाहनांमध्ये चांगले सायलेन्सर्स वापरणं, घरांमध्ये साऊंडप्रूफ भिंती किंवा काचा बसवणं. हे झाले काही तांत्रिक उपाय. पण एक खूप सुंदर आणि नैसर्गिक उपाय आहे, तो म्हणजे झाडं लावणं. हो, झाडं नैसर्गिकरित्या आवाज शोषून घेतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय, तर यातल्या अनेक गोष्टींची सुरुवात आपण स्वतःपासून करू शकतो. आणि या सगळ्या चर्चेतून एकच महत्त्वाचा मुद्दा समोर येतो. ध्वनी प्रदूषण ही एक गंभीर समस्या नक्कीच आहे, पण ती आपल्या हाताबाहेर गेलेली नाही. योग्य उपाय केले आणि आपण सगळ्यांनी मिळून जागरूकता दाखवली तर यावर नक्कीच नियंत्रण मिळवता येतं.
तर मग शेवटी हा प्रश्न आपल्या सगळ्यांसाठी आहे. एका शांत, निरोगी आणि चांगल्या भविष्यासाठी आपल्या आजूबाजूचा हा नको असलेला आवाज कमी करण्याची जबाबदारी घ्यायला आपण तयार आहोत का? यावर नक्की विचार करा.